नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा डिजिटल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीरचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण अहमदनगर बाजार समितीपासून. आवक होती एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर होता पंचवीसशेपासून जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. धाराशिवची आवक होती सातशे पंचावन्न नगांची, कमीत कमी दर तेराशे रुपये, जास्तीत जास्त सोळाशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. पुणे मांजरीची आवक होती वीस हजार सहाशे ऐंशी नगांची, कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति नगापर्यंत होता. पाटणची आवक होती नऊ हजार नगांची, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त चौदा रुपये प्रति नगापर्यंत होता. खेड चाकण बाजार समितीची पाच हजार नगांची आवक झाली खेडची, कमीत कमी दर एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होता. खेड चाकण बाजार समितीची आवक वीस हजार सहाशे नगांची झाली, कमीत कमी दर दोन हजार रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीची आवक पंधराशे नगांची झाली, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति नगापर्यंत होता. राहताची आवक आठशे पन्नास नगांची झाली, कमीत कमी दर अकरा रुपयापासून जास्तीत जास्त सत्तर रुपये प्रति नगापर्यंत होते. कल्याणची आवक तीन नगांची आवक आहे, कमीत कमी पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति नगापर्यंत होते. काळमेश्वर बाजार समितीची आवक सोळा क्विंटलची आहे, कमीत कमी दर आठ हजार पाचशे पंधरा तर जास्तीत जास्त नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. सोलापूरची आवक पाच हजार चारशे पंच्याऐंशी नगांची झाली, कमीत कमी दर बाराशे रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीची आवक तीस क्विंटलची आहे, कमीत कमी दर चार हजार रुपयापासून जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीची आवक चोवीस क्विंटल होती, कमीत कमी दर आठ हजार रुपयापासून जास्तीत जास्त बारा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणे बाजार समितीची आवक एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे चाळीस नगांची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति नगापर्यंत होते. पुणे मोशीमध्ये चौदा हजार सातशे नगांची आवक झाली, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति नगापर्यंत होते. चांदवड बाजार समितीची आवक तीनशे सहासष्ट क्विंटलची नगांची झाली, कमीत कमी दर अकरा रुपयापासून जास्तीत जास्त एकतीस रुपये प्रति नगापर्यंत होते. वडगाव पेठची आवक एक हजार नगांची होती, कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त वीस रुपये नगापर्यंत होते. भुसावळची आवक सहा क्विंटलची झाली, कमीत कमी दर नऊ हजार रुपयापासून जास्तीत जास्त अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मंगळवेढ्याची आवक सतराशे त्र्याऐंशी नगांची झाली, कमीत कमी दर आठ रुपयापासून जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति नगापर्यंत होते. कामठीची आवक झाली दहा क्विंटलची, कमीत कमी दर बारा हजार रुपये तर जास्तीत जास्त चौदा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीची एक क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर अठरा हजार रुपये, जास्तीत जास्त बी अठरा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. रत्नागिरी बाजार समितीची आवक बावीसशे तीस नगांची झाली, कमीत कमी दर एकतीसशे रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. काल संध्याकाळी नारायणगावची आवक एक लाख चार हजार नगांची झाली, कमीत कमी दर तिथे पाचशे एक रुपयापासून जास्तीत जास्त सात हजार रुपये शेकड्यापर्यंत होते. आणि काल नाशिकची आवक एक हजार चाळीस क्विंटलची झाली, तिथे कमीत कमी दर तीन हजार रुपयापासून जास्तीत जास्त नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. असेच रोजच्या रोज कोथिंबीरचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.